सलगरे येथे रुद्र मॅरेथॉन स्पर्धा मोठ्या उत्साहात, हजारो लहान मोठ्या स्पर्धकांनी घेतला होता सहभाग. पाहूया आमचे STN मराठीचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. मिरज तालुक्यातील ग्रामीण भागात सर्वात मोठ्या पार पडणाऱ्या रुद्र मॅरेथॉन स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. या स्पर्धेसाठी विविध गावांमधून व शहरांमधून स्पर्धक दाखल झाले होते. या स्पर्धेसाठी रुद्र मॅरेथॉन स्पर्धेने अथक परिश्रम घेतले होते. सकाळी 7 वाजल्यापासून या स्पर्धा सुरू झाल्या. ग्रामीण भागातील मुलांमध्ये शारीरिक खेळांची आवड वाढावी, तसेच सैन्य दल, पोलीस दलामध्ये जास्तीत जास्त मुलांचा समावेश व्हावा व खेळाला उत्तेजन मिळावे हा उद्देश ठेवून रुद्र फाउंडेशन दरवर्षी स्पर्धांचे आयोजन करते. यावेळी 10 किलोमीटर, 6 किलोमीटर, 3 किलोमीटर, 2 किलोमीटर या विविध गटातील स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. तब्बल 8 गटांमध्ये विविध स्पर्धा संपन्न झाल्या. संपूर्ण स्पर्धेमधून तब्बल 1,25,000 रुपयांची रक्कम या स्पर्धेतील विजेत्यांना देण्यात आली. तसेच स्पर्धेच्या ठिकाणी चहा नाश्त्याची विशेष सोय करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये 60 वर्ष वय असलेल्या एका तरुण स्पर्धकाच्या धावण्याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. या स्पर्धकाचाही विशेष सन्मान यावेळी करण्यात आला. यावेळी 10 किलोमीटर प्रथम क्रमांक अभिनंदन सूर्यवंशी, 6 किलोमीटर वैभव शिंदे, 3 किलोमीटर मुले अक्षय खोत, फन मॅरेथॉन 2 किलोमीटर सुनील शिवणे कोल्हापूर, 2 किलोमीटर मुले प्रथम क्रमांक प्रदीप वामन कदम या स्पर्धकांनी पटकावले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर तन्मय मेहता, संचालक मेहता हॉस्पिटल सांगली, तन्मय गाडगीळ, संचालक PNG, doctor Prithviraj Patil, अध्यक्ष सांगली जिल्हा डॉक्टर सेल, अमोल पाटील, संस्थापक अध्यक्ष आयुष सेवाभावी संस्था, डॉक्टर गणेश चौगले, संस्थापक अध्यक्ष राधे फाउंडेशन सांगली, डॉक्टर बंडू निकम, संजीवनी हॉस्पिटल, माजी लोकनियुक्त सरपंच तानाजी पाटील सलगरे, महेश दादा मोरे, ग्रामपंचायत सदस्य एरंडोली, लक्ष्मणदादा कुंडले, जिल्हा प्रमुख महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजना, प्रवीणदादा पाटील, संचालक शुभमंगल ज्वेलर्स, त्याचबरोबर सर्व ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज रुद्रा युथ फाउंडेशनच्या वतीनं मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. खरोखरच या ठिकाणी रुद्रा युथ फाउंडेशनचं जे काही पदाधिकारी असतील त्यांचं मी मनापासून सलगरगावचा ग्रामस्थ आणि एक लोकसेवक या नात्यानं आभार मानतो, त्यांना अभिनंदन करून त्यांना धन्यवाद देतो. त्याचं कारण असं आहे की आजच्या ह्या धावत्या युगामध्ये मुलांचं प्रमाण जर बघितलं तर मोबाईलमध्ये <clears throat> आणि इतर गोष्टीमध्ये जास्त आहे आणि कुठंतरी मर्दानी खेळ याच्यामध्ये असणं गरजेचं आणि त्यांना प्रोत्साहन देण्याच्या निमित्तानं या ठिकाणी रुद्रा युथ फाउंडेशननं मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे 5वं वर्ष आहे. बघता बघता 5 वर्षापूर्वी रुद्रा युथ फाउंडेशननं मॅरेथॉनचं लावलेलं रोपटं ह्या रोपट्याचं वृक्ष होत चाललेलं आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. ह्या वृक्षाचा वटवृक्ष व्हावा अशा शुभेच्छा सलगरगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं आणि मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं देतो. आणि पुन्हा एकदा रुद्रा युथ फाउंडेशनचे जे पदाधिकारी आहेत, मयूर बंडगर, अक्षय गुंडेवाडी, त्यानंतर खांडेकर, बरीचशी मुलं याच्यामध्ये काम करतायत. <clears throat> यांनी चांगला उपक्रम या ठिकाणी चालू केलेला आहे आणि याच्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये खेळाचं प्रमाण तर मुलामध्ये वाढतंच, उलट हे इथले खेळाडू जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, देशपातळीवरती आपली कला दाखवण्याच्या याच्यामध्ये नक्कीच सक्सेस होतील असं मला वाटतं. म्हणून पुन्हा एकदा मी रुद्रा युथ फाउंडेशनना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचा हा जो उपक्रम आहे असंच चांगल्या ताकदीनं राबवावा अशी विनंती करतो. आणि मला रुद्रा युथ फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांना किंवा त्यांच्या जे संयोजक आहेत त्यांना विनंती आहे की नुसतंच वर्षातनं एकदा मॅरेथॉन भरवता ही चांगलीच गोष्ट आहे, त्याच्याशिवाय इतर उपक्रमामध्ये सुद्धा सहभागी व्हावं. म्हणजे ग्रामपंचायत किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या पातळीवर ज्या स्पर्धा असतात त्याच्यामध्ये सुद्धा गावाला मदत करावी अशी सुद्धा विनंती या ठिकाणी करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. नमस्ते.
पण एवढी मोठी स्पर्धा आयोजित करायची म्हणजे छोटं काम नाही आहे. फक्त एवढंच माझं सांगणं आहे की तळमळीनं की आमची मुलं काम करून ही स्पर्धा आयोजित करतात, तुमच्याकडून आम्हाला असंच सहकार्य मिळू दे, फक्त बाकी काही नाही. विद्यार्थी जास्तीत जास्त संख्येने या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ दे एवढीच तळमळीनं विनंती आहे तुम्हाला. या ठिकाणी मी आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा आभार मानतो आणि काही चूक माफ झाली असेल तर माझ्या पदरात घाला. मी आपणास परत एकदा सॉरी.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.